नवनाथ भक्तिसार श्री मंगलाचरम. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशिं नाशयाति विघ्नानां. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः दैवे सदा वन्दिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत. वासुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुरेव परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोता वक्ता श्री पांडुरंग हा समर्थ. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. पार्वतीपते हर हर महादेव हर हर महादेव. अध्याय पहिला. ओम श्री नवनाथाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री मात्रा माता पितृभ्यो नमः. ओम नमंजी हेरमूर्ती वक्रतुंडा गणाधिपती विद्यार्णवा कळा संपत्ती भक्त संकट वारी गजानना सदैव धवला श्वेतपद्मा विद्याभूषित कला संपन्न धामा तुझ्या वंदितो पादपद्मा ग्रंथाक्षरा बोलवी. तू निश्चळ निरंजन निर्विकार परिभक्त भक्तरज्जू बंधनाधार प्रेमे संभवणी मूर्ती साकार आम्हा दासा मिरवसी. तरी वक्रतुंडा पाशांकुशधरा किंकणी मंडिता ग्रंथाधरा येऊनी स्वामी वदन सुंदरा मम रसनारस सेविका अगा अर्थलिंग प्रकरण ऱ्हस्व दीर्घ शृंगार धारणा सुरस छंद ताल नवरस रस ग्रंथा माझे आदरिका. हे गणाधिपते गणराज मी अबुध वर्णना आहे सहज परिकृपा करुणी सकळा भोज विपळ विकळ आपदा हरी आता. हे मोरेश्वरा गणाधिपती सर्वाविषयाधीशमूर्ती मंगळारंभी मंगळाकृती आरंभी स्तुती प्रार्थितो. तरी सरस्वती कळा मांदुस सवे घेऊन वहन हंस या संतागण येऊन सभेस विराजावे महाराजा. जी मंगलदायक वाग्भवानी चातुर्य सरिता ब्रह्मनंदिनी ती महाशक्ती हंसवाहिनी घेऊन येई महाराज. जिचे निकृपे वाकुडे दृष्टी वाचस्पतीच्या मिरवती कोटी ती माय तू सवे गोरटी घेऊन येई महाराजा. असो ऐसे पाचारण वचन ग्लानित भावना सम्यक पाहून ग्रंथासनी मूर्तिमंत येऊन वरालागी ओपिजे. सकळ सिद्धी पूर्णपणा पावत ऐशा विनीत वचना वरद मौळी हस्तकंजना स्पर्शनी ज्ञाना मिरवले. म्हणे महाराजा कुलोत्तमा.
सिद्धी पावेल काव्य महिमा. ऐसे बोलुनी सुशीलधामा रसने स्थापिली सरस्वती. या उपरे नमितो गुरु श्री गुरुराज, जो अज्ञानतमी सेविता विराजे, जो मोक्षपदा ते वरवुनी काज साधका ते विराजवी. तो ज्ञानेश गुरु ज्ञानदिवटी संजोगुनी बैसला मम पृष्ठी, लेखनी कवळोनी करसंपुटी ग्रंथालागी आदरीतसे. वरद हस्ते स्पर्शनी मौळी फेडली सकळ अज्ञान काजळी, या परी तया बुद्धांजळी अनन्यभावे नमितो मी. जो नरिह नरहरी वंशी विजयध्वज धुंडीराज नाम तयाचे साजे, तोही पृष्ठी बैसोनी सहज ग्रंथालागी आदरीतसे. आता नमो ज्ञानशक्ती जी सत्ता मायेची भगवती, अनन्य भावे चरणावर्ती भाळ तिचे अर्पुनिया. या परी नमितो श्रोते संत, की तुमच्या गृहीचा मी अतीत, तरी ग्रंथांतरी सुरस नितांत प्रेम भरित दाटावा. अहो प्राज्ञिक संत श्रोती, प्रत्यक्ष तुम्ही महेशमूर्ती, तुम्हा वर्णाव्या अभूत शक्ती मज माझी केवी मिरवेल. परिधन्य तुम्ही भक्ती वाडे, स्वीकारिता बोल बोबडे, जड बाळा उभोनी कोडे जगा माझी मिरवता. की पहा जैसे कांच कांच मन्यास सोमकांत नाव ठेविले त्यास, तेने जी शब्द लाजे सोमास वरवुनी बुंदा ढाळीतसे. तेवी तुमचा शरणागत नरहरी मालू धुंडी सूत, तस्मात महंत श्रोते संत करा सरते आपणांतरी. या परिपूर्वी कथा सारामृत ग्रंथ वदवला तुम्ही श्रद्धायुक्त, आताही ओपुनी वरदहस्त भक्तिसार वदावा. जे संत झाले जगत ख्यात तयांचे महात्म्य वदवले समस्त, परी सार सार कथा त्यात उरल्या असती महाराज. जया संतांच्या पायी रत गुरुमूर्ती प्रतापवंत, की ज्यांनी संप्रदाय जगदखित्या जगदिद्विख्यात जगामाजी स्थापिले, तरी त्यांची सर्व कथा ग्रंथी स्वीकारावया अवधान द्यावे श्रोती. असे असो कली प्रारंभी रमापती नवनारायणा पाचारी, उद्धवासी बैसोनी सन्निध कनकासनी यादव वृंद, तव ते नवनारायण प्रसिद्ध प्रविष्ट झाले द्वारके. कवी प्रथम हरी दुसरा अंतरिक्ष तृतीय होय चतुर, महाप्राज्ञिक प्रबुद्ध नर चा नारायण चतुर्थ तो, पंचम महाराज पिप्पलायन, सहावा आविर्होत्र नारायण, सातवा दु द्विमील आठवा चमस जाण करभाजन नववा तो. ऐसे नवनारायण महाराज द्वारकेत पातले सहजासहज, रमापतीचे पाचारण जोज दृश्य झाले धवळारी. हरिणे पाहताची नारायण सोडिता झाला सिंहासन, परम गौरविले अलंगी आलिंगून कनकासनी बैसवले. सकल वैभव भूषण आकार मेळवुनी सकळ अर्चा संभार सरी सारिता झाला सपरिकर षोडोपचारे पूजेसे. हरीचा गौरव पाहून बोलते झाले नारायण, कवन अर्थी पाचारण आम्हासी केले श्रीरंगा. हरी म्हणे जी महाराजा, की मनी काम वेधला माझ्या क कलीत अवतार घेणे ओझा तुम्ही आम्ही चालावे. जैसे समुच्चय एकमेळी राजहंस जाती उदती जळी तेवी तुम्ही कृपा कल्लोळी अवतार दीक्षा मिरवावी. एरू म्हणती जनार्दना अवतार घ्यावा कवने स्थाना कवन नामी कवन लक्षणा जगामाजी मिरवावे. या परी बोले द्वारकाधीश कवी नारायण जो का प्रत्यक्ष तेने मच्छिंद्र होऊनी दक्ष जगामाजी मिरवावे. यावरी हरी जो महादक्ष तो तो तव शिष्य होऊनी प्रत्यक्ष महाराज नामे तो गोरक्ष जगामाजी मिरविजे. या परी अंतरिक्ष नारायण नाम तो जालंधर मिरविजे प्रकाम तयाचा शिष्य भक्तिद्रुम प्रबुद्ध नामे कानिपा. या परी पंचम पिप्पलायन प्रक्राम मिरविजे जगी चरपट नाम अविर्होत्र जो योगद्रुम मिरविजे जगी नामे नागेश. या परी द्रुमिल अति सामर्थ जगी मिरविजे भरतनाथ आणि चमस नारायण जगी विख्यात रेवण नामे मिरविजे. नववा जो करभाजन तो गहिनी ऐसे मिरवजे नाम ऐसे अवतार मही कारण दीक्षेप्रती मिरवावे. म्हणाल एकटपणी वास करणे सांगते आम्ही कलीस तरी तुम्हा सवे अवतारास बहुत येतील महाराजा. प्रत्यक्ष कवी वाल्मिक सुरस तो पुढे होईल तुलसीदास आणि शुक महाराज तो ब्रह्माभास कबीर भक्त होईल तो. या परी जो व्यासमुनी तो जयदेव होईल महाप्राज्ञी आणि उद्धव माझा प्राणाहुनी आवडता होईल नामा तो. आणि भक्त प्रौढी जांबुवंत तो नरहरी होईल नितांत प्रत्यक्ष जो बलराम भ्रांत पुंडलिक होईल तो. मीही प्रत्यक्ष जन्मून ज्ञानदेव नामे मिरवीन आणि धवलारी जो पंचानन निवृत्तीनाथ होईल की. आणि सत्यनाथ चतुरानन तो स्वामी नामे मिरवील सोपान जी योगमाया मानस मोहन मुक्ताबाई विराजेल. या परी प्राज्ञिक हनुमंत तो रामदास होईल महाभक्त आणि कुब्जादासी माते रमत जनी जनात होईल की. ऐसो असो ऐसे समुच्चय करून कलित वाढवावे भक्ती महात्म्य जाण मग अवश्य म्हणून नारायण पुढे बोलत प्रश्नाते. म्हणती महाराजा सर्वज्ञ मूर्ती आम्हा सांगता जन्मस्थिती परन परिकवन स्थानी केवू उते युक्ती व्यक्त होणे ते सांगा. या परी बोले प्रत्यक्ष नारायण की दीक्षेचे भविष्य पुराण पूर्वीच कथिले पराशरनंदने महामुनी व्यास तो. अगा पूर्वी अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषी निर्माण झाले विधी वीर्यासी ते वीर्य चुकोनी ठाया ठायासी आपाप काही उरले असे. ते जीव दशे वाचोनी सत्य महाराजा न पावे उदय तरी ते ठाई ठाई के केऊ ते वीर्य त्यांचे ठाय ऐकावे.
उपरिचर वसु यांनी असता वीर्य गिळले उर्वशी पाहता ते शरस्तंभी दुरोनी द्रवता आदळता झाले त्रिभाग. यमुनेत वीर्यबिंदू द्रोणाकाठी पडताची झाले त्रिभाग शेवटी दोन भाग द्रोणापोटी एक जळी पडियेला. असो पर्ण द्रोणात जो भाग पडिला तो तात्काळ द्रोणकुपी जन्मला. परी जळात जो भाग पडिला तो ग्रासिला मत्स्येने. तरी ते मत्स्योदरी वीर्य नारायण प्रत्यक्ष आहे. परी जीवदशेविण गर्भ वंशोदय होत नाही महाराजा. तरी प्राज्ञिक कवी नारायण तेणे मत्स्योदरी जन्म घेणे. मच्छिंद्र ऐसे जगात नामाने मिरवावे महाराजा. या परी शिवकामावरी कोपोन तृतीय नेत्रीचा काढोनी अग्न महास्मर केला भस्म तेने ऐसे ग्रंथ बोलती. परी तो काम द्विमूर्धनी बैसला आहे वीर्य प्राशन करुणी. तरी तयाचे अंठरी जठरी अंतरिक्ष जाऊनी जालिंदर नामे मिरवेल. या परी कुरुवंशी जनमेजय नागसत्री आवाहन केले आहे. तया वंशी महान पाहे बृहद्रथ राणा मिरवेल. तो मही लागी करील हवन तेव्हा गर्भ सांडील द्विमूर्धन यज्ञकुंडी दैदिप्यमान. जालिंदरे जन्मावे. या परी ब्रह्मवीर्य सहस्त्रेसी ऋषी निर्मिले सहस्त्र अठ्ठ्याऐंशी. तेव्हा वीर्य रेवती तीरासी रेवा तीरासी रेवे माझी पडियेले. ते महीचे परमकुशी वीर्य आहे रेवा तीरासी तेथे व्यापोनी जीवदशेसी देहालागी मिरवावे. तो महाराजा चमस नारायण रेवण सिद्ध मिरविजे नामाने. रेवा रेवेत झाला जन्म म्हणून नाम हे त्यांचे. तेची वेळी आणि करेत सर्पिणी मौळी अकस्मात पडता पाशिले तिने नेमस्त भक्ष म्हणून जाणपा. ते जनमेजयाचे नागसत्रात नाग आहुती विप्र देत तये वेळी आस्तिके निश्चित सपर सर्पिणी ते लपवले. ब्रह्मवीर्य उदरात अंडजा शुक्ती रत्नयुक्त पुढे होईल महानाथ भविष्य जाणोनी आच्छादी. महातरूच्या पोखरी दक्षकात्मजा पद्मिनी नारी ठेविता प्राज्ञिक ऋषीश्वरी नवमास लोटले. असो त्या अंडजा शक शुक्तिकायुक्त जीवदशा सकळ होऊनी मुक्त. तरी अविर्होत्र नारायण तेथ संचरिजे महाराजा. वीर्य अंडज पात्र सांडोनी गेली आहे तक्षक नंदिनी. तो वडाच्या पोखरस्थानी अद्यापि आहे महाराजा. तरी तेथे अविर्होत्र प्रवेश करिता सत्पात्र वडसिद्धनाथ स्वतंत्र तया देही मिरवावे. या परी मित्ररेत मंत्रसंपत्ती कृपे कुरवाळी कुरवाळील मच्छिंद्र जती. ती वरदहस्ताचा वरदहस्ताची उकरडा विभूती साचोकार मिरवेल. ते मंत्र प्रतापे सूर्यवीर्य सविता राज सांडिता होय. परी ते भविष्य कारणी उकरडामय वरद भस्म मिरवेल. तेथे हरी जो नारायण शीघ्र संचारुणी दीक्षा कारण गोरक्ष ऐसे प्रतिष्ठा नामाने जगामाजी मिरवावे. या परी मृडानी कारणी सुरवर आलिया दक्ष सदनी ते कोमा कमलोद्भव पाकशासनी समारंभे.
पातले. परी दक्षात्मिकेची रूपरहाटी नेत्रकटाक्ष पाहता परमेष्ठी. तेणे धडाडोनी कामपाठी इंद्रियद्वारा द्रवला तो. परी तो चतुराननी बैसला होता सभास्थानी काम द्रवता इंद्रियवदनी परमचित्ती लाजला तो. मग रगडोनी चरणाटांचे छिन्नत्व केले रेतांचे ते एक आगळे साठ सहस्त्रांचे रेतभाग वहिले. ते साठ सहस्त्र रेत प्रमाणासी जीवदशा अपत्य वालखिल्य ऋषीसी झाले. परी एक भागासी वीर्य आहे तैसेची. ते लज्जायुक्त होऊनी केरासह सांडिले भागीरथी जीवनी. तयातुनी एक भाग जाऊनी कुशविटी स्थिरावला. तरी ते कुशधरीचे निखळी रेतभागाची आहे वेली ती पिप्पलायन माऊली संचारावे तेणे तेथे. टाचे चरपटले आहे रेत म्हणोनी नाम चरपटनाथ जगात मिरवोनी जगविख्यात दीक्षेलागी विराजावा. या परी कुंभोद्भवाचा उदय झाला. तो मित्र कामशराचा लोट लोटला. तो गगनपंथे विमुक्त झाला अतिबळे करुनिया. एक भाग घटी पडता अगस्ती उदय झाला तत्त्वता. एक भाग महिवरता कैलिकसदनी पातला. तो महाराज कैलिक ऋषी भिक्षा भर्तरी ऊर्ध्वशी भर्तरी म्हणती भिक्षापात्रासी अंगणी ते ठेविले. तो मित्र रेत अकस्मात येऊनी पडले भर्तरी आत ते कैलिके पाहुनी भविष्या ते भर्तरी तैसे रक्षितसे. तरी ते भर्तरी रेत संगी द्रुमल नारायण प्रसंगी संचारुनी रेत अंगी भर्तरी नामे मिरविजे. या परी हिमाद्रीच्या विपनस्थानी दिग्गज ठेला महिते शयनी. ते सरस्वतीचे उद्देश करुनी विधी वीर्यासी ढासळला. ते वीर्य गजकर्णात पडताची झाले बिंदुयुक्त तरी काहीसे वीर्य होऊनी विभक्त महिवरती पडियले. तया वारोनी व्याघ्र चाली चालता भेदले पाऊली तया पादसंधीत तनु ओतली जीवदशा अत्रींची. तसा तैसा गजकर्ण सुती कारण प्रबुद्ध मिरविजे रेतरत्न तया नामाभिधानी प्रयत्न कर्णाका कर्णका कर्णकानिफा मिरविजे. या परी गोरक्षाची हतवटी पडता वाळवंटाचे पोटी कर्दम पुतळा करता जेटी अभिमंत्रोनी भविष्यांतर. मंत्रशक्ती विष्णुवीर्य आव्हानिलया पुतळामय ते करभाजने संचाराया जीवदशा मिरवावी. ऐसे सांगोनी रमारमण संतुष्ट केले नवनारायण. मग परस्परे नमना नमन करुनिया उठले ते. असो भगवंतेशी नवनारायण पाहती मंदराचळ मौळीस्थान श्रीशुक्राचार्य समाधीपासी जाऊन समाधी ते वरियले. नवसमाधी मेरू पाठारी दहावी समाधी शुक शुक्र ऋषीश्वरी. असो ते दाही स्थूळ शरीरी पुढे तेथून या निघाले. या परी शुक्रवीर्याचे कथन बद्रिकाश्रमी सोमब्राह्मण.
रंभा रंभा उद्वेषे झाले पतन कबीर तेथे जन्मला. ही कथा भक्तिकथामृतात वदवली आहे जगन्नाथ. आता नवनारायण झाले व्यक्त त्यांची कथा ऐकावी. असो वसु वीर्य दोन्ही भाग झाला एक मच्छीने प्रोषिला. तव कवी नारायण संचारुनी वाहिला गर्भ लागला वाढीसी. दिवसानुदिवस नवमास मच्छीने लोटिले जलोदरास. पुढे प्रसूत अंडज सुरस यमुना जळी व्हावे जो. तो तिथे एक कथा वर्तली. श्री कैलासी अपर्णा माऊली शिवासी म्हणे कृपा साऊली. अनुग्रह मज द्यावाजी तुम्ही जपता जो मंत्र तो मज द्यावाजी पवित्र. तेणे करुणी मी चिर सनाथपणे मिरवीनजी. शिव म्हणे उमे ऐक मी मंत्र उपदेशीन सकळीक. परी एकांत ठाव अलौकिक ऐसा जाण पाहिजे गे. अपर्णा म्हणे एकांत स्थान तरी महिवरी शोधू आपण. ऐसे ऐकता दयाघन अवश्य तिथे म्हणतसे. मग सिद्ध करुणी नंदिकेश्वर हिंडता स्थाने महिवर. श्रवणी वर्तता उमा ईश्वर यमुनेतटी येऊनी पोचले. मग उतरोनी नंदिकेश्वरावरुनी ती नंदी ठेवूनी तटावर्ती. उभयंता उतरोनी यमुनेसरी ती जवळ काठी बैसले. तव तो यमुना तट एकांत तेथे मनुष्यांची न मिळे जात. ऐसे पाहुनी शुद्ध एकांत ते स्थान ईश्वरासी मानले. परी तो मच्छोदरात कवी नारायण नेणुनी त्यात पार्वती ते उपदेशित मंत्र सजीव संजीवनीसी नाथ. तिथे तो मंत्र उपदेशिता मच्छी तेथे होती सत्यता. तो उपदेश शब्द गर्भी तत्वता मच्छिंद्राने ऐकला. ऐकले परी ग्रहणची झाले तेणे करून ज्ञान प्रगटले. मी तू पण सर्व सरले सर्वची ब्रह्म सनातन. असो ऐसे शिव पार्वती ते पुसत की कैसे जो जो उपदेशात तू ते सापडेल खुण ते माते बोलो बोलोनी दावी अपर्णे तू. ऐसे शिव तिस पुसता. तो आधीच मच्छिंद्र बोल झाला बोलता. म्हणे महाराजा आदिनाथा ब्रह्मा जो मिरवेल आता किंबहुना चराचर. ऐसे स्वरूपी वृत्ती साकार नग नोहे हे मेची सार अब्रह्म भुवनापासोनी. ऐसे शिव ऐकता वचन जळी पाहे चाकोटोन तो मच्छोदरी नारायण कवी महाराज समजला. मग शंकर बोलते झाले त्याते म्हणती महाराज तू आहेस येथे तरी मम उपदेशाचे तू ते लाभ झाला की कविराया. परी हे फारच झाले अपूर्व पुढे एक आनंद पर्व मंत्र उपदेश गौरव दत्तमुखी करवीन मी. तरी तुझ जन्म झाल्या पाठी बद्रिकाश्रमी यावे शेवटी. तेथे तू ते देईन भेटी सर्व सामग्री सचिन्ह. ऐसे बोलोनी आदिनाथ स्वस्थाना गेला अपर्णेसहित. एरीकडे गर्भ मच्छोदरात तोची मंत्र घोकीतसे. या परी भरता पूर्ण दिवस मच्छीने प्रसूत काळ समयास अंड सा सांडोनी जळतटास मच्छी गेली जळोदरी. असो अंड सांडोनी तीरास मच्छी गेली जळोदरास, त्यास काही लोटल्या दिवस. यमुनातीरी महाराजा तव तेथे समयकाळी बकपक्ष्यांची उतरली मंडळी. मीन वेचावया यमुनाजळी निजगणासहित संचरले. तो अकस्मात मित्रात्मजातटी अंडज शुक्तिका पाहिली दृष्टी. मग सर्व मिळोनी चंचुपुटी खाद्य म्हणोनी भेदती ते. चुंचुपुटाचा भेद व्रज तेणे अंड झाले जर्जर. द्विशकल होऊनी सत्वर महीवरी आदळले. परी वरील शकल पडिले मही. खालील शकलात बाळ विदेही. जैसा अर्क उदक प्रवाही एकाएकी उतरला. रुदन शब्द कडकडाट बाळ तेजाचा बोभाट. ते न्याहाळता चकचकाट पाहुनिया पळाले ते. असो सकळ शुक्तिका रत्नाकार आत मुक्तमुक्तिकेचा भद्र. मच्छेंद्र असता मारी कन्यातीर पावला धीवर त्या काळी. तो धीवर कामिनिक नाम सुभट पाहता अंडज शुक्तिका प्रकट. तो आत रत्नतेज स्फुट बाळ रम्य देखिला. देखिला परी जो सेविता. मग चित्ती द्रवली मोहममता. म्हणे बाळ हे कोमळ तत्त्वता याते भक्षील कोणी सावज. ऐसा उदय होता चित्ती. देव शब्द कुसुमा सांडिती. की हे महाराजा कामिक मूर्ती बाळ नेईवो सदनाते. अरे हा कवी नारायण मच्छोदरी पावला जनन. परी तरी मच्छेंद्र ऐसे याते नाम जगामाजी मिरवी की. अरे हा दक्ष योगींद्र जेठी तारक नौका महीपाठी. तरी तू संशय सोडुनी पोटी सदना नेई महाराजा. ऐसे देव वागुत्तरत्न कर्णपुटिके होता भूषण. मग ते दृढ करुनी जतन हृदय संपुटी पाळीतसे. महाविश्वाचे पाटी. आधीच मोह नांदेल पोटी आनंदाची अपार दाटी. आनंद पात्री हेलावे जैसे पयाचे निपात्री. घृतशर्करा होय मिश्रिती. तो गोडपणाचा भाग अमृती वाढला का जाईना. की दरिद्राचे सुरवाडास मनी पेटली राजहंस. ते गजशुंडीची माळा ग्रीवेस सुख का वाटेल जाईना. की वंशवृद्धी ते शून्यमय चिंता काळिमा निशा आहे. तैसा सुतमित्रांचा होता उदय मग तेथे चिंता कायसा. की कवडीसाठी वेचिता प्राण ते मादुसीच लाधली सुखधन. की मृत्युभयाचे असुख मानून चित्त जडे चिंता साकडी. तो पीयूषाची अनुकूलता गोडी सुखाचा उदय होता. मग चिंता निशीचा आनंद सविता प्रभे लागी हेलावे. मग स्नेह कवचे करसंपुटी तोय हानिला बाळ जेठी. हृदयी वाहून कामिक पोटी सदनी आणिले तया ते. श्वारदत्ता नामे सुंदरा नारी ओपिता झाला तिचे करी. म्हणे साजनी वंशाधारी सूत मिरवी लोकात. की पाहे पा पूर्ण भरवसा की राधातनय कर्ण जैसा. तरी तो पुढे राज मांदुसा जगामाजी आव्हानी.
तया ते भाग्योदये. सर्व सुखशयनी पहुडावे. आहा हा बाळ अवतार होय कवी नारायण मच्छेंद्र. मग कामिका हाती सुडाळ सुता नवरत्नांच्या सम पाहता परम आनंदली शारदता बाळ कवळीला स्नेह मेळी. स्नेहे धरताची पयोधरी पय दाटले अति पाझरी. जैसे सोमते सोमतेज करी सोमाकांत द्रवतसे. असो कुशांचे मंडन स्नेहभावे होता संगोपन. मग बाळ जठरपिंडीचा अग्न पय पाहुनी स्वीकारी. तै स्नेहाचा ओघ बाणे बाळ अंगीकारुणी मार्जने तप्तोदकी घालोनी स्नाने पालखा ते हलवितसे. आधीच नामे शारदता त्या उपरी अपत्य कामी कांता. तेथे बाळ मोहक्राम मोहकाम द्रवता कवनरीती वर्णावे. आधीच असता अमरवेली त्यावरी पर्जन्यवृष्टी झाली. मग तो हेलावा लवलव पाऊली कवनासी वर्णावे. ऐसे परी आनंदस्थिती दिवस लोटले काहीसे मती. पाच वरुषे वयावरती मच्छिंद्रनाथ मिरवला. तव कोणे एके दिवसी सुदनी उदयिक भूमीसी पिता म्हणे तमा तमारी कन्येसी चला जाऊये मच्छिंद्रा. अवश्य म्हणे मच्छिंद्रनाथा कृतांत भगिनी तीरा येत. मग जळोदरी संचरुनी तात मच्छबाळ आव्हानितसे. तव जाळ्यासवे मीन धाडी आतुल्या ओठी करसंपुटी बाहेर काढिता कामिक जेटी मही मीना ते सोडितसे. मच्छिंद्रासी म्हणे सुतोत्तमा वे वेंचोनी साठवी या मीना. ऐसे वदोनी कामिक पुन्हा जळामाजी संचरे. एरीकडे मच्छिंद्रनाथा मीन देखता म्हणे होतात आहा मातुळ कुळाघात कामिका दाता मांडिला. परी आपण असता ऐसे राहाटी बरवेपणे पाहता दृष्टी. हे योग्य नव्हे कर्मपाठी उपकारा मिरवावे. पूर्वी आस्तिके मातुळकळा रक्षिले आपले तपा तपाचेनी बळे. राव बांधोनी सत्रपाळे नागकुळा वाचवले. मग एक एक मत्स्य वेचोनी प्रवाहा मेळवी जीवना लागोनी. ते कामिका ते ते दृष्टीने पाहुनी परम क्षिती क्षोभला. जैसा परम सबळ पेटला मिरवी वडवानळ. तेवी कामिक क्रोधाग्नी प्रबळ हृदयामाजी धडाडी. की मेघमंडळाचे दाटी चपळा पळती तेजोवटी. तैसा धडाडोनी क्रोधपोटी बाहेर आला तक्षणी. लक्षुनी मच्छिंद्राचे मुखमंडन स्वकरपुटी केले ताडन. म्हणे जळोदरीचे काढिते काढिता मीन बहुश्रम जानसी. तरी पुन्हा जळोदरी मच्छ सोडितसो सोडितोसी कैसा भिकारी. खाशील काय उदरांतरी भीक मागो जाशील. ऐसे ऐकोनी कामिक वचने मनात मच्छिंद्र करी बोलणे. सर्वात पवित्र भिक्षान्ने दोष त्यासी काही नसे. तरी हाची आता उपदेश.
आरंभावे भिक्षान्नास. एरीकडे जळोदरास कामिक तेव्हा संचारला. एरीकडे मच्छिंद्रनाथ दृष्टी चुकवोनी गमन करीत. भ्रमण करिता अद्वैतवनात सुडाळ जागा दिसेना. मग उत्तर दिशा बदरिकाश्रम पाहता झाला योगद्रुम. तेथे द्वादश वर्ष उत्तम उत्तम योगालागी आचरला. तव ते तीव्र तपगा शुचिमंत मंत्रदृष्टी. अद्वैत वनात लोहकंटक पादांगुष्ठात देऊन तप करीतसे. ऊर्ध्व वायूचे करुणी भक्षण दृष्टी अर्का देऊनी दान. वाचा करुणी कृष्णार्पण हरभजनी मिरवला. शरीर क्लेशा देऊनी दान. ईश्वरी वेध तनुमन प्रमाण. तेणे अस्थि पंजरावरून त्वचा तितकी मिरवितसे. तपे भक्षिले सकळ मास परी लागना लागे अस्थित्वचेस. मांस भक्षोनी सकळ भागास वृद्धिरस सकळ आटिले. नेत्रे फिरोनी झाल्या वाती दिसो लागली करपा करपासरीती. सकळ तेजाची आटली ज्योती महाघोर तपाने. अस्थित्वचा व्यक्त होऊनी शिरा दिसती चांगुलपणी. सर्व अंग गेले वाळूनी काष्ठापरी मिरवितसे. ऐसे क्लेश असंभावित. ऐसे क्लेश असंभवित मच्छिंद्रांगी जाणवत. तो तेथे अकस्मात अत्रिनंदन पातला. संचारोनी देवालया स्तविता झाला उमाराया. ते दक्ष जामाता करुणालया दिगंबरा आदिपुरुषा. कामांतका फणिवेष्टका रुंडभूषणा कैलासनायका. अपर्णा निधना कामांतका वृषभारोहणा महाराजा. हे सकळ दानवांतका देवाधीश उमाकांता. प्रळयरुद्रा त्रिपुरांतका शूळपाणी महाराजा. हे शंकर नामाभिधानी पंचवक्रा त्रिनयनी. भस्मधारणा उमारमणी नरकपाळा विराजसी. ऐसे स्तुतीचे वाग्रत्न दत्ते अर्पिता माळा करुण. तेणे तोषुनी कामदहन प्रत्यक्षपणे मिरवला. प्रत्यक्ष होता उमाकांत नयनी याजिता झाला दत्त. मग आलिंगोनी प्रेमभरीत निकट आपण बैसला. योगक्षेमाची सकळ वार्ता शिव पुसता झाला दत्ता. तेणेही सांगुनी क्षेमवार्ता शिवसुखा पुसले. या परी बोलता झाला दत्त की बद्रिकाश्रमी कानन बहुत. तरी महाराजा दृष्टी व्यक्त माझी करा कृपाळुबा. मग अवश्य म्हणूनी उमारमण उभयता पाहो चालले कानन. परीही वासना दत्ता कारण मच्छिंद्र दैवे उद्भवली. जैसा लाभा असतो पदरी तो सहज वळून येती घरी. लघुशंके मूत्रधारी माधुस घट लागतसे. की उष्ण त्रासे मही चाली आतुडे कल्पतरूची सावली. तेवी दत्त वासना उद्भवली मच्छिंद्र दैव प्रकरणी.
की याजव्रता टाकिल्या बाहेरी हिरा ठेवुनी नेतगारी. तेवी दत्तात्रय वासना लहरी उदेली मच्छिंद्र दैवाने. असो ऐशा लाभभावना. उभयंता रमती बद्रिकाश्रमा नाना तरुपल्लवांगणा अपार चिन्हे पाहती. सुरतरू पोफळी बकुळ चंपक कर्दळी गुल छबू गुलाब केळी नारळी सोनकेळी शोभल्या. की सहज पाषाण ढाळिता महिसी देवे आतुडे हस्तपादांसी. तेवी मच्छिंद्र दैवोद्देशी दत्तवासना उद्भवली. ऐसे वर्णिता अपार तरु तरी बद्रिकेचा फार शेजारू कानना महानिकट मंदारू मंदाराचळ शोभला. तयावरुनी वर्षत तयोधर मणिकर्णिके अपार नीर. ती भागीरथी उत्तम तीर निजदृष्टीने पाहिली. मग तेथे ओघ धरून उभयंता करिते झाले गमन. असो मच्छिंद्र कारणे निजदृष्टी पाहतील. तेथे जी जी होईल वार्ता श्रीगुरुज्ञाने होय सांगता. निमित्तमात्र धुंडीसुता ग्रंथामाझी मिरवले. धुंडीसुत नरहरिवंशी मालुवदे कवित्वासी. निमित्तमात्र नरहरिकृपेसी तोची बोलवी ज्ञानेश. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर प्रथम अध्याय गोड हा. अध्याय ओव्या एकशे शहाण्णव. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार प्रथम अध्याय समाप्त.